दाट धुके, सोसाट्याचा वारा, रिमझिम पाऊस, जंगलातून जाणारी पायवाट, भाताची खाचरं, सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यातून घुमणारा जय भवानी जय शिवाजीचा जयघोष आणि हिरवाईनं नटलेला निसर्ग, अशा वातावरणात ऐतिहासिक panhala ते पावनखिंड या पदभ्रमंती मोहिमेचं आयोजन स्वर्गीय आनंदराव पवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेतर्फे करण्यात आलं. या मोहिमेला उत्साहात सुरुवात झाली.
ऐतिहासिक panhala गडावरून दरवर्षी विविध हायकर्स ग्रुपच्या वतीनं पदभ्रमंती मोहिमेचं आयोजन केलं जातं. या पदभ्रमंती मोहिमेत हजारो तरुण तरुणी सहभागी होतात. यंदाही स्वर्गीय आनंदराव पवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं panhala ते पावनखिंड मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. या मोहिमेत सहा वर्षाच्या मुलांपासून साठ वर्षांच्या आजोबांपर्यंत अनेक अबालवृद्ध सहभागी झाले होते. बारा ते तेरा जुलै दरम्यान आयोजित केलेल्या या मोहिमेची सुरुवात नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून झाली. दरम्यान संस्थेच्या मावळ्यांनी लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा या प्राचीन युद्धकलांचं सादरीकरण केलं. तेजस्विनी सरनोबत यांनी panhala पावनखिंड मोहिमेच्या थराराविषयी माहिती दिली. तसंच शिवगर्जना सादर केली. मोहीम प्रमुख पंडित पोवार, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, बाजी पालसकरांचे वारसदार यश पवार, मोहब्बत सिंग देओल, माजी उपमहापौर विक्रम जरग, राजवर्धन सरनोबत, राजू मगदूम यांच्या हस्ते बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याचं पूजन झालं. शिवगर्जना आणि प्रार्थना झाल्यानंतर मोहिमेला भगवा ध्वज दाखवून प्रारंभ झाला. खडकाळ अरुंद दऱ्याखोऱ्यातील वाटेवरून खडतर प्रवास करत शेकडो मोहीमवीर जय भवानी जय शिवाजीचा गजर करत पावनखिंडीत पोचले. तिथं नरवीर बाजीप्रभू, फुलाजी प्रभू आणि बांदल मावळ्यांच्या शौर्याचा इतिहास मोहीमवीरांनी जाणून घेतला. पावनखिंडीतील स्मारकांना अभिवादन करून मोहीमवीर रविवारी रात्री Kolhapur च्या दिशेने परतणार आहेत.